N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जावदा येथे ज्वलनशील पदार्थ साठवणुकीप्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. shahada येथे दुसऱ्या टप्प्यातील गणेश विसर्जन शांततेत पार. वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात अस्वच्छतेचे साम्राज्य, नागरिकांची तक्रार. चिमठाणे गावाजवळ ट्रक आणि बसचा भीषण अपघात, पंचवीस प्रवासी जखमी, चौघांची प्रकृती चिंताजनक. कामगारांच्या जीवनमान सुधारण्यासाठी शासनाच्या योजना उपयुक्त, डॉक्टर विजयकुमार गावित. आता सविस्तर बातम्या. म्हसावद पोलीस ठाण्यात जावदा गावातील तीन व्यक्तींविरुद्ध ज्वलनशील पदार्थ बेकायदेशीर साठवणूक प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. फिर्यादी पोलीस कर्मचारी मुकेश ओंकारसिंग राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जावदा गावातील जयेश पान सेंटरच्या आडोशात सचिन शिरसाट वय सव्वीस, विश्वास शिरसाट वय तीस आणि भोजू शिरसाट वय पन्नास या तिघांनी मानवी जीवितास धोका होईल असे ज्वलनशील पदार्थ विनापरवाना साठवले होते. घटनास्थळी पोलीस आल्याचे कळताच आरोपींनी जोरदार आरडाओरड करून अटकाव करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी कारवाई दरम्यान एक लिटरच्या आठ प्लास्टिकच्या बाटल्या जप्त केल्या, ज्यामध्ये पेट्रोल सदृश्य पदार्थ साठवले होते. सदर प्रकरणी पुढील तपास प्रभारी अधिकारी गणेश वारुडे यांच्या मार्गदर्शनाखाली ए एस I Sunil Padvi हे करत आहेत. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada शहरातील गणेश विसर्जनाची मिरवणूक चार टप्प्यांमध्ये पार पडते. यापैकी दुसऱ्या टप्प्यातील सात दिवशी गणेश विसर्जन शांततेत आणि सुव्यवस्थित रीतीने संपन्न झाले. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी एम के क्लब मंडळाला भेट देऊन आरती केली. त्यांच्यासोबत पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, shahada पोलीस निरीक्षक राजन मोरे, म्हसावद प्रभारी निरीक्षक गणेश वारुडे, प्रतापसिंग मोहिते, अभिजित आहेर, छगन चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली. यावेळी गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी शहरातील अनेक गणमान्य व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. यावेळी मकरंद पाटील व इतर नेते मंडळी जामा मशीद परिसरात उपस्थित होते. विसर्जनाच्या काळात शहरात पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे विसर्जन शांततेत पार पडला. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
shahada तालुक्यातील वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रातील अस्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे रुग्णांचे हाल सुरू आहेत. या आरोग्य केंद्रांतर्गत चार उपकेंद्रे असून स्वच्छतेअभावी अनेक रुग्ण मंदाना प्राथमिक आरोग्य केंद्रात जाणे पसंत करतात. आरोग्य केंद्रात स्वच्छतेचा अभाव असून वापरलेली औषधे आणि इंजेक्शन एकाच कचराकुंडीत टाकली जात आहेत. तसेच शासनाने दिलेली बेडशीट उपलब्ध असूनही रुग्णांना विना बेडशीट उपचार करावा लागत आहे. ही गंभीर समस्या आहे. दोन वैद्यकीय अधिकारी नेमलेले असले तरी त्यांची उपस्थिती अनियमित असून कोण केव्हा येते आणि जातो हे रुग्णांना ठाऊक नाही. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे परिसरातील आदिवासी गावातील रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. नागरिकांनी या स्थितीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे परिसरात शुक्रवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. पेडकाई पेट्रोल पंपाजवळ भरधाव ट्रक आणि परिवहन महामंडळाच्या बसच्या जोरदार धडक झाली. अपघातात बसचा उजवा भाग अक्षरशः कापला गेला असून पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. यापैकी चौघांची प्रकृती गंभीर आहे. धुळे आगारेची बडोदा धुळे बस क्रमांक एम एच वीस बी एल पंचवीस सत्त्याण्णव दोंडाईच्याकडून चिमठाणेकडे जात असताना समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच अठरा बी झेड झिरो झिरो सव्वीस याने बसमध्ये घुसखोरी केली. ट्रकने बसच्या पत्रा तोडत मागील बाजूस येऊन उभी राहिली. या अपघातात तेरा महिला, दोन बालके आणि दहा पुरुष जखमी झाले. जखमींना तत्काळ चिमठाणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींमध्ये रंजिता प्रशांत सावंत वय बेचाळीस, तुषार रतिलाल पाडवी वय एकतीस, रेहान जाकीर अली वय वीस आणि ट्रक चालक संदीप सर्जेराव पाटील वय पस्तीस यांचा समावेश आहे. त्यांना पुढील उपचारासाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे.
दोंडाईच्याहून धुळ्याकडे प्रवास करत असताना काही गर्दी पाहिली आणि मी थांबलो. एस टी महामंडळाची एक एस टीचा अपघात झाला होता आणि नुकताच अपघात झाल्यामुळे तिथले जे आपले एस टीमधले जे सर्व प्रवासी आहेत ते बाहेर पळत होते. आम्ही त्यांना एस टीमधनं बाहेर काढलं. तिथे ते सगळे आजारी होते किंवा त्यांना लागलं होतं किंवा इंजर्ड होते. अशा सगळ्या लोकांना वेगवेगळ्या रिक्षांना, गाडींना थांबवलं आणि लगेच चिमठाणे गावाचे लोक मदतीला आले. बरेच मोठ्या प्रमाणात युवा आले आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलच्या पुढच्या व्यवस्थेसाठी पुढे पाठवलं. दुर्दैवाने आम्ही जिथे ज्या एस टीचा ट्रक बरोबर ऍक्सिडेंट झाला होता त्या ट्रकचा ड्रायव्हर हा इतका दारू प्यालेला होता की त्याला शुद्धी नव्हती. त्यालाही पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि म्हणून त्याच्यावर राग व्यक्त करण्याच्या ऐवजी त्याला आपल्याला पहिले मेडिकल करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याला मेडिकलसाठी पाठवलं. पण दुःख असं होतं की या एस टीमध्ये बसलेले सामान्य प्रवासी असतात ज्यांच्याकडे काही वाहनांचं साधन नाही.
आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना कोणीतरी दारू पिऊन आला आणि त्यांना ठोकतोय आणि त्यामुळे ते लोक मोठ्या प्रमाणात इजा झाली, काहींना हाताला लागलं, काहींना अनेक इंजरीज झाल्या. तर हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे. पुढच्या काळामध्ये हॉटेल व्यवस्थानी हॉटेल व्यवस्थापनांनी कोणी दारू पितोय आणि तो गाडी चालवतोय तर त्याला रोखलं गेलं पाहिजे. दारू प्याला असेल तर त्यांनी गाडी चालवू नये आणि गाडी चालवत असेल तर त्यांनी दारू पिऊ नये. या बाबतीत सक्तीचं पालन यंत्रणेद्वारे, पोलीस यंत्रणेद्वारे, ट्रॅफिक यंत्रणेसुद्धा कडक व्हावं, जेणेकरून जे लोक निर्दोष आहे त्यांना कुठली दुखापत होणार नाही. अ, काही त्यांना मदत करू शकलो हे मला थोडं समाधान वाटलं, परंतु फार दुःख झालं की कारण नसताना ह्या लोकांना इंजरी झाली.
N D T news bureau, Shindkheda. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या विविध योजनांमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत आहे, असे मत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केले. वैजाली येथे बांधकाम कामगारांना सुरक्षा संच वितरण आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात मंत्री गावित यांनी शासनाच्या सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक योजनांची माहिती दिली. त्यांनी सांगितले की विवाहासाठी तीस हजार रुपये, गंभीर आजाराच्या उपचारांसाठी एक लाख रुपये आणि कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक सहाय्य या योजनांमधून कामगारांना आधार दिला जात आहे. कार्यक्रमाला जिल्ह्यात अनेक अधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N D T news bureau, Nandurbar.